आपल्यासोबत सुषमा अंधारे सुद्धा जोडलेल्या आहेत, ठाकरे गटाच्या उपनेत्या. सुषमाताई, एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात अशी घोषणा दिलेली आहे, कसं बघताय याकडे?
हे बघा, एकनाथ शिंदेच्या ठाई जरी निष्ठा किंवा प्रामाणिकपणा हा गुण नसला तरी धूर्तपणा आणि चतुरपणा ठासून भरलेला आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्राच्या राजकारणात आपण थोडे साईडलाईन होतोय. अजितदादांनी सगळी सूत्र हातात घेतलेली आहेत आणि देवेंद्र फडणवीस आपल्यावर कुरघोडी करण्याची एकही संधी सोडत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र आणि मराठी अस्मितेसाठी लोक एकवटत आहेत, उद्या ती एकजूट MUMBAI त दिसणार आहे.
हम्म
या सगळ्या पार्श्वभूमीवर माझी अजूनही भाजपाला मदत होऊ शकते. मी कसा तुमचा सर्वोत्तम भाट आहे, मी कसा तुमचा सर्वोत्तम मदतगार आहे हे सिद्ध करण्याची ही धडपड आहे. मी कसा अतिउत्तम लाचारी करू शकतो हे सांगण्यासाठी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंनी जय गुजरात म्हटलं, हे फार काय म्हणता येईल त्याला, हास्यास्पद आणि गमतीदार आहे. मात्र मला असं वाटतं की लोक याला उत्तर राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी देण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसांनी दिलं पाहिजे की जे असे महाराष्ट्रद्रोही धोरण राबवतात अशा लोकांच्यासाठी जर तुम्हाला नो मराठी वाटतंय तर no Marathi no communication, no Marathi no business, no Marathi no cooperation, no Marathi no vote हा ट्रेंड आता महाराष्ट्रात चालवावा लागेल.
हम्म ji
आणि अमराठी लोकांना खुश करण्यासाठी, कारण मराठी तर एकत्रित येत आहेत, पण अमराठी लोकांना खुश करण्यासाठी जर शिंदे हे बोलत असतील, कारण शिंदे ज्या ठाणे जिल्ह्यातनं येतात त्या ठाण्यामध्येच मीरा भाईंदरचा पट्टा आहे जिथे गुजराती आणि अमराठी मतदार अधिक आहे.
हम्म
त्यांना सुखावण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी आणि दिल्लीश्वरांना खुश करण्यासाठी शिंदे असं बोलत असतील तर तमाम अमराठी लोकांनी आणि अमित शहांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की ज्या महाराष्ट्रात त्यांची नाळ पुरली गेलेली आहे, ज्या महाराष्ट्रातल्या मातीतलं क्षार पाणी घेऊन एकनाथ शिंदे मोठे झालेले आहेत, त्या महाराष्ट्राची, ज्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी त्यांना साथ, सहकार्य, प्रेम दिलेलं आहे, जर ते त्यांच्याशी बैमानी करू शकतात तर ते गुजरात्यांशी, अमित शहांशी तर कधीही बैमानी करू शकतात.
ठीक आहे हम्म ठीक आहे,
इनफॅक्ट त्यांना एक जरी संधी मिळाली तर ते क्षणात देवेंद्र फडणवीसांना चितपट करून अगदी मातीत लोळवून त्यांच्या छाताडावर उभे राहण्याची सुद्धा संधी एकनाथ शिंदे एका क्षणात घेऊ शकतात.
ठीक आहे. सुषमाताई धन्यवाद दिलेल्या या ठीक आहे ठीक आहे सुषमाताई धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
त्यामुळे भाजपावाल्यांनी फार खुश होऊ नये त्याच्यावर.